काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये सरकार आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये खडाजंगी आणि घमासान झालंय म्हणतात आणि ते अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईवरून झालंय म्हणतात. नेमकं याच्यामध्ये तथ्य आणि सत्य किती आहे? त्याचबरोबर कालच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी काय निर्णय झालेत याच्यावर थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात सोप्या भाषेत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. कालच्या cabinet मध्ये सांगायचं झालं तर 21 मंत्रिमंडळाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये महसूलचे काही आहेत तर ते त्या घरांसंदर्भातले आहेत, शेती संदर्भात त्याच्यामध्ये काही नाहीये. एकच फक्त मत्स्य विभागाचा शासन निर्णय आलेला आहे. त्याच्यामध्ये कृषी समकक्ष जे कर्ज आहे त्याला 4% इतका परतावा देण्यात येईल अशा पद्धतीचा एक शासन निर्णय पारित झालेला आहे. बाकी सगळे शासन निर्णय हे इतर विभागांचे आहेत, शेती संदर्भात काहीही त्याच्यामध्ये अपडेट नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय सरकारनं 32,000 कोटीचं पॅकेज दिलं होतं, पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 40-50 लाख शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपयांपर्यंत वितरण झालं होतं आणि बाकी वितरण राहिलं होतं. त्याच्यामध्ये ज्या दिवशी बच्चू कडूंचं आंदोलन हे 28ला सकाळी वर्ध्यावरनं नागपूरकडे निघालं, ट्रॅक्टर मार्च, त्या दिवशी जी cabinet झाली त्या cabinet मध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी 11,000 कोटी रुपये रिलीज करण्यासाठी परवानगी दिली. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर 16 ऑक्टोबरला तो प्रस्ताव गेला होता. 17-18 ऑक्टोबरला त्या ठिकाणी त्या प्रस्तावाला मंजुरी मिळून ते 11,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणं गरजेचे होते. मात्र सरकारनं आंदोलनाची वाट बघितली आणि जेव्हा आंदोलन सुरू झालं त्यावेळेस 11,000 कोटी रुपये रिलीज करण्यात आले. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याच्यावरूनच घमासान झालंय असं म्हणतात, परंतु घमासान किंवा खडाजंगी किंवा युद्ध होण्यासाठी दोन्हीकडनं वार प्रतिवार व्हायला लागतात. सध्या काय झालंय, सरकारच्या कुठल्या अधिकाऱ्याची हिंमत येऊ मुख्यमंत्री आणि यांच्या मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या समोर बोलायची, ते काहीच बोलत नाहीत. ते फक्त खाली मान घालून ऐकून घेतात, कारण की ते परमानंट आहेत आणि 5 वर्ष येणारे त्यांच्या उरावर थया थया नाचतात. परंतु त्यांची तितकीच चूक आहे. इतकं निगरगट्ट प्रशासन आणि प्रशासनावर शासनाचा दबाव का नाही याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजेच तोडी पाणी, पर्सेंटेज व्यवस्था जी आलेली इथं, पर्सेंटेज व्यवस्था, या पर्सेंटेज व्यवस्थेमुळं या मंत्र्यांचं अधिकाऱ्यांवर वचक नाही. अधिकाऱ्यांना माहिती आहे हा पण चोर आहे, मी पण चोर आहे, दोघं पण चोर आहेत, फालतू जास्त बोलू नको, अशा पद्धती सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जाण्यासाठी दिरंगाई होते. परंतु कालच्या बैठकीमध्ये त्यांना खडसावलेलं आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई टाका, कारण की निवडणुका लागलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची अपडेट होती. धन्यवाद. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा.